You're watching city channel नमस्कार मी सलोनी खिंडारी ए टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत हॉटेल ग्रँड कुरिशेचे उद्घाटन आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न हॉटेल क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या अहमदनगर शहरातील हॉटेल कुरेशीने ग्राहकांच्या सेवेकरिता आपल्या आणखी एका हॉटेल ग्रँड कुरेशी या नवीन शाखेची सुरुवात केली आहे नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील सिटी लॉन समोर सुरू करण्यात आलेल्या या हॉटेलचे उद्घाटन आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले या उद्घाटनाप्रसंगी हॉटेलचे संचालक मुजाहिद उर्फ भा कुरेशी समीर कुरेशी वाहिद कुरेशी यांच्यासह माजी उपमहापौर गणेश भोसले नगरसेवक संपत बारसकर नगरसेवक निखिल वारे नगरसेवक बाळासाहेब पवार नगरसेवक मनोज कोतकर नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे नगरसेवक बाळासाहेब बोराटे नगरसेवक समद खान आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते हॉटेल कुरेशीच्या माध्यमातून ग्राहकांचा विश्वास संपादन करत मुजाहिद उर्फ भा कुरेशी यांनी ग्राहकांच्या सेवेकरिता सुरू केलेल्या या हॉटेल ग्रँड कुरेशीला देखील भरभरून प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त करत आमदार संग्राम जगताप यांनी कुरेशी परिवाराच्या पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या शहरामध्ये या कुरेशी परिवाराचे सन्मान्य मुजाही दुर्बा बा कुरेशी व त्यांच्या संपूर्ण परिवार त्यांचे घरातील त्यांचे मोठे बंधू असतील त्यांचे सर्व चुलते असतील या सगळ्यांनी एक नवीन करतार गेल्या काही वर्षापूर्वी एक कुरेशी हॉटेलची सुरुवात या शहरामध्ये कोटला परिसरामध्ये सुरवात केली आणि तिथून हळूहळू एक ग्राहकांचा एक चांगल्या प्रकारे एक विश्वास संपादन केला आणि त्या विश्वास संपादनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे एक नावलौकिक त्यांनी ह्या कुरेशी हॉटेलचं हे शहरामध्ये आणि बाहेर जिल्ह्यातून जाणाऱ्या लोकांचं देखील निर्माण केलं <laughs> आणि म्हणून आज त्यांनी एक ह्या नवीन जागेमध्ये एक नवीन अजून दुसरं दुसरं आउटलेट आज दुसरा या निमित्तानं दुसरं हॉटेल या हायवेवरती खरं तर सुरू केलेलं आहे आणि आपण पाहतो खरं तर हा जो काही महामार्ग आहे का उभे गायतच आपण जर पाहिलं तर अगदी संभाजीनगर असल त्याच्या पुढं जालना असल अगदी आपल्या शहरापासून तर अगदी कोल्हापूरसारख्या शहरापर्यंत या प्रवासी वाहतूक या हायवेवर जात असते आणि म्हणून इकडून जात असताना आपण पाहतो की अनेक जे घरा घरामधली महिला मंडळी देखील गाडीमध्ये असतात आणि म्हणून करता देखील कुठेतरी हॉटेल असलं पाहिजे अशी एक त्यांची धारणा होती मानस होता आणि म्हणून इथे आल्यानंतर फॅमिली ग्राहक देखील कुठेतरी थांबला पाहिजे त्यांची सोय झाली पाहिजे सुविधा झाली पाहिजे अशी या खरंतर सर्व मंडळीची पुरेशी परिवाराची एक प्रयत्न होता आणि म्हणून कुठेतरी फॅमिली करता एक स्वतंत्र व्यवस्था आज त्यांनी हॉटेलच्या माध्यमातून केली आहे आणि आपण पाहतो की या सगळ्या परिसराला एक हॉटेलच्या रुपानं देखील आता चांगलं शुशुभकरण या रोडला देखील झालेलं आपल्याला भाषेत पाहायला मिळतं आणि त्यामुळं तुमचं काम संपूर्ण पुरेशी परिवाराचं काम आपल्या प्रभागामध्ये विकासाचं काम देखील आहे आणि त्याचबरोबरीने आपण व्यवसायामध्ये देखील एक चांगलं नावलौकिक आपल्या कामाच्या माध्यमातून निर्माण केलं आहे बऱ्याच लोकांना व्यवसाय करता येतो बाकी दुसरं काय करता येत नाही काही लोकांना राजकारणामध्ये जे असतील त्यांना राजकारणामध्ये काम करता येतं बाकी दुसरं काय करता येत नाही पण तसं पाहिलं गेलं तर भाई आता बाशेठ अष्टबलू व्यक्तिमत्व आहे त्यांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांना संधी भेटल त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलंच नाव मिळवलं आणि त्यामुळं भाई ही फार थोडी लोकं असे असतात की व्यक्तिमत्व असतात आणि त्यामुळं आता त्यांनी अलीकडच्या काळामध्ये शिक्षक क्षेत्रामध्ये देखील आता चांगल्या प्रकारे नाव लौकिक मिळवले आहे आणि खरं तर सगळ्यात चांगलं काम अनेक त्यांनी विकासात्मक केलेलीच आहेत कामं बरीच विकासात्मक त्यांनी केलेली आहेत प्रभागामध्ये केली प्रभागाच्या बाहेर केली तसं पाहायला गेल त्याचा प्रभाग म्हणजे ते आमच्या सारदनगरपासून सुरू होतो आणि इकडं आपल्या दाळबंडेच्या त्याचा प्रभाव आहे कोठीचा परिसर असेल मध्यवर्ती शहरातील चेंडीगेटचा परिसर असेल हा बराच मोठा परिसर आहे या परिसरामध्ये त्यांनी मागच्या काही काळ कार्यकाळामध्ये सगळ्यात मोठं सर्वसामान्य लोकांच्या वर्गाला एक म्हणजे लग्न जे असतं ते अगदी महत्वाचं असतं खर्चिक काम असतं सर्वसामान्य लोकांना न परवडणारं काम असतं पण त्यांनी जो काय तिथं लग्नाकरता जो हॉल निर्माण के आप केला ते सगळ्यात कोरीव काम म्हणजे वर्षानुवर्ष लोकांच्या हृदयामध्ये ते काम राहील असं काम त्यांनी तर आपल्या प्रभागामध्ये ते केलेलं आहे